काल छत्रपती संभाजीनगर येथे राजू शिंदे यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर एका चर्चा सुरू झाली ती म्हणजे चंद्रकांत खैरे यांच्या रागाची, यांच्या संतापाची. राजू शिंदे ठाकरे गटामध्ये आल्यानंतर नेमकं चंद्रकांत खैरे नाराज का झाले? चंद्रकांत खैरे यांना नेमका राग अनावर का झाला? नेमकं हे प्रकरण काय आहे? नमस्कार, मी अनिल गहिरवार आणि आपण पाहताय Anil Rajput. याची गोष्ट अशी आहे की चंद्रकांत खैरे यांनी लोकसभा निवडणुकीआधीच राजू शिंदे यांनी ठाकरे गटामध्ये यायचं असेल तर लोकसभा निवडणुकीच्या आधी या अशी त्यांच्यासोबत चर्चा केली होती. मात्र राजू शिंदे यांनी ते काय ऐकलं नाही. राजू शिंदे हे कोण आहेत हे हे तुमच्या लक्षामध्ये आलं असेल तर एका झटक्यात सांगायचं म्हटलं तर राजू शिंदे हे भारतीय जनता पक्षाकडून संभाजी छत्रपती संभाजीनगरचे उपमहापौर राहिलेले आहेत. शिवाय फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर पश्चिम आणि पूर्व यासारख्या दोन तीन विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांचा थोडासा जनसंपर्क आहे आणि त्यामुळे त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम विधानसभेमधून विधानसभा निवडणूक लढवायची. दोन हजार एकोणीसला त्यांनी ही जागा त्यावेळेस शिवसेनेकडे गेल्यामुळं त्यांचं स्वप्न अपूर्ण राहिलं. तरी देखील त्यांनी आघाडी धर्माचं पालन न करता अपक्ष म्हणून विधानसभेच्या आखाड्यात उडी मारली आणि खरं म्हणजे त्यांचं नाव चर्चेमध्ये येण्याचं कारण म्हणजे अपक्ष म्हणून निवडणुकीला उतरवून त्यांनी जवळपास पंचेचाळीस हजाराच्या आसपास मतं घेतली. तेव्हापासूनच आपण पश्चिमचे आमदार होणार हे त्यांनी ठरवलं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी काम केलं. परंतु मुद्दा असा आहे की चंद्रकांत खैरे यांनी नेमका त्यांचा विरोध काय आहे? लोकसभा निवडणुकीपूर्वी यायचं सोडून लोकसभा निवडणुकीमध्ये राजू शिंदे यांनी आपल्या विरोधातील संदीपान भुमरे यांचा प्रचार केला. जो माणूस एक महिन्यापूर्वी आपल्या विरोधामध्ये प्रचार करतो, आपल्या विरोधातले जो उमेदवार आहे संदीपान भुमरे यांना जवळपास वीस ते पंचवीस हजार मतांचा फायदा करून देतो, तोच माणूस आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर केवळ आणि केवळ विधानसभा निवडणूक लढवण्याच्या उद्देशानं आपल्या शेजारी येऊन बसतो, आपल्या पक्षामध्ये येऊन बसतो आणि आपला पक्ष याबाबत आपला कुठलाही त्या ठिकाणी विचार करत नाही किंवा त्यांच्या पक्षप्रवेशाच्या आधी आपल्याशी कसलीही चर्चा करत नाही, याचा राग चंद्रकांत खैरे यांना आहे. याचं कारण तेही आहे, कारण लोकसभा निवडणुकीआधी जर राजू शिंदे हे ठाकरे गटामध्ये आले असते तर निश्चितच ठा ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत चंद्रकांत खैरे यांना मोठा फायदा झाला असता. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर चंद्रकांत खैरे यांनी हळूहळू नगर पश्चिम विधानसभेसाठी आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी हालचाली वाढवल्या. खरं तर त्यांना उमेदवारी मिळेल न मिळेल हा पक्षप्रमुखांचा निर्णय आहे, परंतु लोकसभा निवडणुकीआधी देखील त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळू नये यासाठी विरोधी पक्षनेते असणाऱ्या अंबादास दानवे यांनी बरेच प्रयत्न केले, परंतु निष्ठेचे फळ म्हणून उद्धव ठाकरे यांनी चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिली. पण झालं भलतंच, चंद्रकांत खैरे हे पडले. त्यानंतर आपलं राजकीय अस्तित्व टिकून राहावं यासाठी म्हणून आपण लोकसभा निवडणूक लढवणार नाही असं सांगितलं, त्यामुळे आपण निवडणूकच लढवणार नाहीत असं सांगितलं नाही, त्यामुळं विधानसभा निवडणुकीमध्ये आपण इच्छुक आहोत हे त्यांनी दाखवून दिलं. परत ते ज्या विधानसभेसाठी इच्छुक होते ती विधानसभा म्हणजे छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा.
आणि ऐन विधानसभाच्या तोंडावरच याच पश्चिम विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या राजू शिंदे यांना ठाकरे गटामध्ये प्रवेश देणं हे चंद्रकांत खैरे यांच्या जिव्हारी लागण्यासारखं आहे. त्यांचा पक्षप्रवेश घडवण्यासाठी अंबादास दानवे यांनी प्रयत्न केल्याचं हे बोललं जात आहे. त्यामुळं खैरेंचा राग हा फक्त राजू शिंदे यांच्यावर नाही तर अंबादास दानवे यांच्यावरच आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभेसाठी ठाकरे गटाकडूनच राजू शिंदे, बाळासाहेब गायकवाड, चंद्रकांत खैरे यासारखी मोठी लिस्ट आहे. आपण ज्येष्ठ आहोत, त्यामुळं आपण राजकारणातून बाजूला होत असताना विजयी म्हणून व्हावं अशी त्यांची अपेक्षा होती आणि म्हणून आपण काहीही करून पश्चिम विधानसभेची उमेदवारी मिळवू हा विश्वास खैरेंना होता. मात्र आता राजू शिंदे यांचा ऐन निवडणुकीच्या पूर्वी झालेला पक्षप्रवेश म्हणजे त्यांच्या उमेदवारी फिक्स झाल्याची चर्चा आणि त्यामुळं संतापून चंद्रकांत खैरे यांनी एकतर या माणसानं आपल्या विरोधात लोकसभेमध्ये प्रचार केला, आपल्याला पाडण्यासाठी यांनी हातभार लावला आणि आता उरली सुरली जी आपली पश्चिम विधानसभेची उमेदवारीची अपेक्षा होती तीही अपेक्षा या माणसामुळं आता हिरावून नेली जाणार आहे आणि त्याचमुळं उद्वेगातून चंद्रकांत खैरे यांनी राजू शिंदे यांच्यावर टीका केली. तर मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतं, चंद्रकांत खैरे यांना पश्चिम विधानसभेसाठीची उमेदवारी मिळावी का आणि संजय शिरसाट यांच्या विरोधामध्ये चंद्रकांत खैरे हे विजयी होतील की शिरसाटच स्ट्रॉंग ठरतील की मग राजू शिंदे ठाकरे गटाकडून विन होतील, ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा.